दीदी येते पाठीमागे. नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope मजेतच असाल. तर मी utkarshakumbhar पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत मालवणमधील तारकर्ली बीचवर. तर आता आम्ही बोटिंग वगैरे करण्यासाठी जाणार आहोत या ठिकाणी. तर तुम्ही हा vlog पूर्ण बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सपोर्ट करा मित्रांनो आपल्या चॅनलला. तर एक छानशी कमेंट्स व्हिडिओला नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, आता आम्ही बीचवर आलेलो आहोत.
चप्पल तिथे काढून ठेवा.
चप्पल काढायचं आहे.
बूट चप्पल काढा.
आले इथे इथेच लावून
चप्पल चप्पल काढलं इथेच लागणार ना तिकडे.
भरती आता हे ओढ दोन वाजता येणार, दोन वाजता दोन वाजता.
तर या ठिकाणी बोट लागते आणि बोटीनं आपल्याला आयलंडवर जायचं आहे आतमध्ये. थांब ना, त्या बघा समोरनं बोट येत आहेत. <laughs> रेसिंग नाही आहे ती. या ठिकाणी प्रत्येक फॅमिलीसाठी एक बोट असते जाण्यासाठी आणि हीच बोट जाऊन रिटर्न येणार आहे.
कमीत कमी तुम्हाला सांगतो एक जास्तीत जास्त ना पंधरा वीस फुटापर्यंत डीप आहे, पंधरा ते वीस फूट इथे. बाहेर समुद्रामध्ये जसं जसं तुम्ही बाहेर वर जाणार तसं डीप वरती वाढत जाणार. इथे फक्त आता इथे मध्ये कमी आहे, परत एक जसं जसं पुढे जाणार तसं पाणी वाढत डायरेक्ट डीप आहे.
चिऊ कुठे जाते तू?
असं डीप म्हणजे एक दहा
बोटीत बसते? कुठल्या बोटीत बसते?
इथे एक दहा बारा
हा दुसऱ्या तेव्हा बोट आली. आपल्याला ही नाही आहे बोट, आपल्याला दुसरी आहे बोट.
वर येऊ, वर येऊ. अरे
कोण नाही
किती कोण गावची जाऊ सांग, बोलत कोण जायला.
मोठी होय.
तू सकाळी पार्टी आणलं मग तुझी
पार्टी पार्टी पार्टी. चिऊ
जवळलाही नाही आम्ही काय.
तर या ठिकाणी मित्रांनो आतमध्ये जाण्यासाठी प्रत्येक फॅमिलीसाठी एक एक बोट आहे. तर हीच बोट आतमध्ये जाऊन ज्या बोटीमध्ये तुम्ही बसणार आहोत तीच बोट आतमध्ये आयलंडवर जाऊन परत रिटर्न येणार आहे. तर आमच्यासाठी बघूया कुठली बोट येते ती.
कोकवा Beach आहे, सिगल बर्ड्स आयलंड आहे, मिनी केरळ आहे, असे साईट सीन कव्हर होतो.
हम्म. हम्म.
म्हणजे ॲडिशनल तीनशे रुपये आणि आठशे रुपये सर्वांसाठी आणि बघण्यासारखं तीस पस्तीस मिनिटाची बोट सफारी. नंतर आठशे रुपये.
पुरा सगळं फिरण्यासाठी किती होतं? आठशे रुपये.
नंतर बोट आपल्या आयलंडला थांबणार.
हा
फक्त डॉल्फिन वगैरे होत नाही, ते काय समुद्रात, नंतर रेट पण जास्त होणार.
डॉल्फिन नको, डॉल्फिन बघितलं.
चला चप्पल काढा आणि जाऊ.
चप्पल काढतो.
कुठल्या बोटीत? ही बोटी, ह्या बोटीत, समोरच्या बोटीत रे.
ती बघ येतात
तर ती बोट दिसते समोर, त्या बोटीतनं आम्ही जाणार आहोत.
ते जर पुढे गेलं ना तुम्हाला ते सात ते आठ साईड ते तुम्हाला जास्त पस्तीस तीस पस्तीस मिनिटं मिळणार.
किती वेळ थांबतली?
हा आयलंडला तुम्ही थांबा हो, फक्त संध्याकाळी यावं आठवण.
हां <laughs> संध्याकाळी येऊ.
ती मा येतात पट्टी.
गप रे.
मला पण घेऊन जायचं. नंतर भेटणार नाही का?
हा मी नाही, मी राहतो रोडवरतीच असणार आहे. नाही नाही मस्त टायमिंग कमी झालं.
सुझुकीची घेतल्या सगळं यमाच्या घेतलं.
यामाचं ब्रँड is brand always. ती बघ बघ वायर रशी वाढलं तर हे प्लग बदल, प्लग हे प्लग बदल, हे टायमिंग जाऊन आहे, प्लग साफ कर.
नाही रे, टायमिंग कमी झाला.
काय काय करू नको, फटक्यात चालू आता दुपारी लावची.
चलो.
तुझं नाव काय मेकॅनिक रे तू? तुझं शंकर. नाही, शंकर माझं नाव सांग.
चल.
दादा आपल्या बोटचं नाव किंगफिशर आहे.
नाही ना, ते त्यांनी ते ते बोलवत रे.
किंगफिशर
आणि रिटर्न येताना बोट जर लक्षात नाही राहिली तर कॉल कर मला. हा फक्त माझा नंबर घेऊन ठेव, एक नोट करून ठेव.
काढा नंबर आहे, काढा नाही.
कार्ड दिलाय पण तरी माझा नंबर फोन करून या कर.
तर
ताई तड ताई तड.
ठीक आहे. हम्म.
हा आणि फक्त बोटचा पेमेंट पे एकदा नाही माझ्या माझ्या
आता
फोन पप्पा, फोन पप्पा.
ए थंड पडलं.
लाईफ जॅकेट पाहिजे तर आहे, त्यांना पाहिजे त्याने घ्या.
हम्म.
मुंबईत असतास काय?
शा गोवा
गोव्यात असतास का? मा म्हणजे एका आयलंडाकच जाता ते आठशे नाही करा
काम ना आमचं आठशे करतो चेन देते मग तुका.
चेंज.
पप्पा बस. थांब बाबा, पैसे मम्मी.
चालू झाली.
आता किल्ला वगैरे तिकडचं जरा बंद आहे ना.
मालवण बंद आहे किल्ला
मालवण बंद म्हणजे ते जत्रा आहे ना, दांडी करायची.
ए चू इथे बसली.
बाबा माझं झालं म्हणे माझ्या हातात मला.
मधी
मध्ये बस, मध्ये बस.
घे घे.
काय तुका काय म्हाका
मोबाईल घ्या मला नका लागू.
हांगा जायचं पण
धर रे शाणू.
मोबाईल तर हातातलं चौक दिया.
काय करू?
चालूच आहे.
मम्मा, मी तुझ्या पैसे दिले.
आमचं काय, आम्ही दिसतोय ना
तुमचोच मारून जावचो. हो पावस दिसतात मस्त पैकी.
इकडे बघ.
फर्स्ट टाइम ते. <laughs>
तू फर्स्ट टाइम बसले, आम्ही बसलेलो, पण त्याच्यात आम्ही समुद्र खवालेला तेव्हा बसलेलो. असा हलत होता पूर्ण बोट.
आम्ही आता खूप
My first time.
मालवणचा किल्ला बघायला गेलेलो. जत्रा कुठली आहे?
आम्ही तर पहिल्यांदा.
हाय,
काळोख येणार, काळोख क्लिअर दिसणार नाही तुम्ही.
तिकडे बसतो तर आम्ही तिकडे बस भाऊ, मग तू तिकडे बस.
असं असं हय बसा हय.
बाबा पडा.
पाठव. आता बघ, आता आम्हाला उलट आहे.
पप्पा बघ कसं काय करताय.
आम्हाला दाखव रे, आम्हाला दाखव. वैस.
काय आवडत
अरे समोरचा बीच आहे ना, हा भोगवे बीच आहे. हा भोगवे, हा भोगवे
भोगवे. हा भोगवे म्हणजे परुळ्यात पडला ना
हा हा वाला समोरचा बीच आहे तो भोगवे बीच आहे.
भोगवे बीच.
ना इथपर्यंत पूर्णपणे आपण आलो बॅकवॉटर साईड आतमध्ये.
आ आ
तिला कर्लीची खाडी म्हणतात. इकडचं पाणी पूर्णपणे खारट आहे म्हणून खाडी बोललो.
आ
आता राईट साईडला ही छोटी छोटी लाट दिसतात बघा, तिथून समुद्र, अरबी समुद्र आणि कर्लीची खाडी एकमेकांना जोडल्या गेल्यामुळे जिथं आपण थांबलो इकडच्या पाण्याच्या साईडला संगम असं म्हणतात.
आ हम्म संगम म्हणतो.
संगमच्या पाण्याला असं वेगळा कलर नसतो, ते समुद्रातच पाणी आहे.
हम्म
आतमध्ये जिथं बघा तिथं तुम्हाला साधं सारखंच दिसतं असं.
हम्म
तर समोर आपल्याला सीबर्ड्स बघ बघायला जायचे. सीगल म्हणून त्या साईडला बर्ड्स जे युरोप ऑस्ट्रेलियावर येतात इथं या साईडला साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येतात आणि गरमी वाढली की ते निघून जातात.
हा निघून जात.
साधारण मार्च एप्रिलमध्ये इथं तारली मासे, पेडवे वगैरे काटरे मासे आवडीने खातात. खाऊन झाले की बीचेसवर थांबतात पूर्णपणे. ते पुढच्या साईडला आपण जाणार त्या साईडला
हम्म
जाऊया ना, नंतर सुनामीला जाणार.
चलो.
बोट हलायला लागली यार, बोट हलते इथे खूप.
हा असं नाहीये, त्या साईडला वजन झालं नाही म्हणून बोलते, या साईडला बोल.
लाट आहे ते, लाट.
इथे बर्ड्स आहेत बघ, समोर बर्ड्स आहेत. काढू असले गाले ये दिन न मिलेंगे कल. आलू
त्यामध्ये भूकंप झाला होता समुद्रात
दोन हजार चार मध्ये बनला.
दोन हजार चार मध्ये, आणि तिथं संगमची जी वाळू आहे देवबाग Beach, ती पाण्या पाण्यासोबत लाटेबरोबर इथं आहे.
हा
याच्या खाली पूर्ण दगड आहे, दगड दिसतात बघा, असे दगड इथं आहे आणि त्याच्यामध्ये येऊन अडकलेले आहे.
हा तसे. हा हा
आता आपण त्याला भाट बोलतो आहे इकडे.
हा
चिऊ डम. वगैरे करायची असते ना तर त्यांचे पैसे
चढ.
ती बघती बघती त्याच्यात बस बसायचं.
तुम्हाला वॉटरफॉलचे राईड वगैरे भेटणार, गावकरी सिस्टम भरायचे असेल
हा हा
जास्त टायमिंगची राईड पाहिजे तर कायाकिंग बोट असते, कायाकिंग बोट असते.
हा हा
टायमिंग असं वीस ते पंचवीस मिनिट होतं.
हा
एका बोटला चारशे रुपये, दोन बोटला
हा
तर या ठिकाणी आम्ही आयलंड वर पोहोचलेलो आहोत. हे बघा पाठीमागे तुम्हाला दिसतंय, हे आयलंड आहे.
पॅन्ट कपडे
वॉटर.
इशू धर मोबाईल धर, धर इशू मोबाईल धर, असं कर असं कर,
पॅन्ट भिजवले शी घाणीचा पाणी पॅन्ट लावतली शरा कडो.
मोबाईल टाकशील पाण्यात, शूटिंग चालू आहे त्याच्यात, पॅन्ट भिजणारच. तर या ठिकाणी हे बघा आम्ही आयलंड वर पोहोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी वोटिंग वगैरे करायची असेल, रायडिंग करायची असेल तर या ठिकाणी कॅश काउंटर आहे, त्या ठिकाणी पैसे भरायचे आणि आपल्याला पाहिजे ती रायडिंग वगैरे करायची, बोटिंग करायची.
थंड घेतला सामाचे नाही ते पळातले.
शिकारी चला.
चला काय करूया? चल काय करूया?
ती बोटिंग करतात ते हलत नाही ते.
हलतात.
नाही, चल चल चल, हे करूया.
मी नाही बसणार ना.
तर या ठिकाणी बघा भरपूर म्हणजे भरपूर टुरिस्ट आलेले आहे.
दोन काय पण
ते बघ, त्याच्यात बस, त्याच्यात तो ना पुढे बसायचं, पाठीमागे धरणार हात, समजलं ना?
चल काय ऍक्टिव्हिटी करूया?
चल त्याच्यात बसते तू, त्याच्यात बसवते ना शेवटी तुला.
त्याच्या
त्याच्यात नका, त्याच्यात नका पैसा
अगं तो बसवणार, पाठीमागे आपण बसणार.
ना, त्याच्यात नका पैसा. चल चल चल
एकालाच बसवणार एका टाइमला.
काय म्हणतो एवढ्या? आ विचार बसणार तू
चल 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 चल.
चेव जात होते घेऊन जाते त्याच्यावर ना तो. आ विचार विचार ना, हे काय आहे, कुठे जाणार? चिव जाते ना तू, जाते ना याच्यावर बसून. चल जा, बस ना, बस ते त्याच्यावर ते हे जॅकेट घालणार आणि मग. तर मित्रांनो आता आम्ही रिटर्न चाललेलो आहोत या आयलंड वरून. तर कुठच्या बोटीने आलो आम्ही? बोट आहे काय बघूया. किंगफिशर बोट. तर याच बोटीने आम्ही रिटर्न जाणार आहोत आता. चिव चल तुझं शटर घे.
पद्धतीत वेदांत सगळ्या वेदांत
वेदांत वेदांत आता तुम्ही गेला तर मंदिर आहे बघा तिथे.
कळलं मंदिर ते.
मंदिराच्या राईट साईडला आहे, घरगुती आहे, एकदम चांगलं.
मजा आली चिव. चला आता जाऊ, जेवू, जेवायला जाऊया. चला तर मित्रांनो आता आम्ही आयलंड वरून रिटर्न जेवणासाठी जाणार आहोत आणि मस्तपैकी जेवण करणार आहोत.
हे बघा, इथे मयेकर लंच होम आहे. ते आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. चप्पल निकालो. <laughs> तुझं असू दे, चल काय चप्पल घालून.
जेवण कसे आता अलग अलग
त्याला माहित नाही. I to no no, तिथे बेसिन आहे हात धुवायला.
काय काय होतं?
तो काय ना पण तू बघा
काय आहे ते विचार तरी पहिलं.
विचारलं मासे आणि कसले होते सगळे कसं हवे तसले.
कसले आहेत?
तू घेते ताट खाताय माझ्या हात बड.
हम्म हम्म बरं.
पाण्यात धुवून धुवून आलीस ना? <laughs> काय ग?
तुम्ही काय रेट आहे?
सुरमई तीनशे वीस,
तीनशे आणि पापलेट?
पापलेट चारशे,
पापलेट चारशे. तो कसला घेतो बांगडा? काय रेट आहे?
बांगडा एकशे वीस.
तू बांगडा घेतो ना?
बांगडा आणि काय?
सुरमई, पापलेट, कोलंबी, चिकन.
कोलंबी खावतो ना, चिकन खावतो ना? तू बांगडाच खा. सौंदळ आहे ना?
नाही, सौंदर्य.
बांगडा.
एक बांगडा आणि एक सुरमई.
पाणी बॉटल.
एक थंड.
चपाती खाणार ना?
हा, मी पहिला खा ना.
आता आता तर जेवणामध्ये मी हे बघा बांगडा फ्राय घेतलेला आहे
हम्म, कढी मस्त आहे.
आणि इथे सुरमई फ्राय आहे. कसं आहे जेवण चू? हा बेस्ट.
चार दिवस सोडूया.
कसं आहे चू?
चार दिवस
ते मोबाईलात बघू नको, खाली बघ. मस्त आहे,
ती बाप्पा सावंतवाडीतली आहे ना, तशीच सेम टू सेम आहे.
हां कशी होती
तशीच आहे तशी सावंतवाडी आता.
आमका ह्या घ्यायची होती एक प्लेट.
बरी आहे, मस्त आहे. हं? <laughs> कशी बघते ते.
काय लागो नको.
नाही, प्लेट जाईल.
तो वचून ताका सोलू करीत ती.
खा, तोंडात घाल, अक्क खा. थांबा एक मिनिट, मिक्स कर.
ह्या मला पोकळ मारून झालं नाही तर मागं मोबाईल धरूनच रावला का एक तर ते तरी येळ तर ह्या तरी जेव जेव काय.
खा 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 ना रे, असं का चिव अक्क खाते, अक्क तोंडात झाली. मस्त आहे, खा ना आता. तर मित्रांनो, या ठिकाणी मयेकर लंच होममध्ये आम्ही जेवणासाठी थांबलेलो आणि खूप छान होतं इथे जेवण. तर घरगुती पद्धतीचं जेवण होतं. मच्छी कोलंबी पण खूप छान होती. तुम्ही पण आला तर इथे जेवणासाठी नक्की थांबा, खूप छान जेवण आहे. आणि इथे मयेकर लंच होम असा बोर्ड आहे लिहिलेला आणि इथे आतमध्येच आहे. घरगुती पद्धतीचं जेवण आहे या ठिकाणी, खूप छान आहे. चिव, जेवण कसं होतं? चिव, जेवण कसं होतं? हा? मस्त. कुठे गेली ती?
पप्पाकडे गेली. गॅस बघ मम्मा कशी झाली तुझे.
इकडे मोबाईल पकड, धर.
झाले.
तू काय केलंस ते मला माहिती आहे. चालू आहे त्याच्यात. तेच चालू केला.
येस. मम्मा मम्मा कसं होतं जेवण?
मस्त होतं जेवण. <laughs> कसं होतं जेवण? मस्त होतं जेवण. चल चला, तर आम्ही आता निघणार आहोत. व्हिडिओ झूम करून ठेवून ठेव.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत रिटर्न.
टाटा.
तर तुम्हाला हा vlog कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. एक छानशी कमेंट्स व्हिडिओला नक्कीच करा. तर भेटूया लवकरच पुढच्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye.